लोणी काळभोर कदम वाकवस्ती हद्दीमध्ये बिबट्याचा वावर, जाचक वस्ती येथे बिबट्याचा वावर. पुणे जिल्ह्यातील लोणी काळभोर कदम वाकवस्ती हद्दीमध्ये जाचक वस्ती येथे बिबट्याचा वावर दिसून आला असून शिवसेना शिंदे गट पुणे जिल्हा संघटक निलेश काळभोर यांच्या पाठपुराव्यानंतर वनविभाग यांच्या वतीनं जाचक वस्ती येथे पिंजरा बसवण्यात आला असून यामध्ये वनविभाग यांच्या वतीनं नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. Maharashtra Express News साठी हनुमंत सुरवसे, पुणे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.